विद्यार्थी मित्रांनो, आपले प्रश्न हे आजच्या व्हिडिओमधले आहेत. अशाच पद्धतीनं आपले रोज आपण व्हिडिओ ग्रुपवर टाकतो, यूट्यूबवर टाकतो, ते व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पाहायचे आहेत. व्हिडिओ पाहत असताना प्रश्न लिहून घ्यायचा आहे, वेळोवेळी तो पॉज करायचा आहे. तो प्रश्न सोडवत असताना त्यातला आलेला एखादा कन्सेप्ट, त्यात आलेली एखादी मूलभूत संकल्पना समजून घ्यायची आहे, ती वहीत लिहायची आहे आणि मग पुढे जायचं आहे. जर तुम्ही व्हिडिओ स्किप करून व्हिडिओ बघत असाल तर आपली एखादी कन्सेप्ट, आपला एखादा मूलभूत संकल्पना पाठीमागे राहील आणि पुढे तशाच प्रकारचं उदाहरण सोडवताना आपल्याला अडचणी येऊ शकतात, याची खबरदारी. विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा. सांकेतिक भाषा या घटकावरील आपण दहा प्रश्न आज पाहणार आहोत, जे की आपल्या चाचणी क्रमांक पंचवीसमध्ये विचारले होते. सांकेतिक भाषा अक्षरांच्या संदर्भात coding डिकोडिंग हा घटक पाहतोय. पहिला प्रश्न बघा, जर M A D A G A S C A R Madagascar हे एका गावाचं नाव आहे, हा शब्द चार सात दोन सात आठ सात नऊ सहा सात झिरो या पद्धतीने लिहिला तर एम ए इथं थोडंसं संयोग चिन्ह आहे, म्हणजे हे अक्षर त्याच्याबरोबर आहे, डी आर ए एस हे कसं लिहाल असं विचारलेलं आहे. ज्यावेळेस अक्षरांचा ए बी सी डीमधील अल्फाबेटमधील नंबर दिलेला नसेल त्यावेळेस दिलेल्या शब्दातील अक्षरांचा आणि पुढील अंकांचा संबंध जोडायचा असतो आणि त्यानुसार क्रम लावायचा असतो. आता आपल्याला इथं पाहिजे कशाचं, एम ए. हे एम ए इथं दिलेल्या अक्षरात इथं पहिले दोन अक्षरामध्ये दिसतंय, म्हणजे हे सत्तेचाळीस आपल्या या उत्तरासाठी पहिल्यांदा असणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला डी पाहिजे, तर डी पण बघा इथं तिसरं अक्षर आहे, म्हणजे एम ए डी तिसरं अक्षर आहे, म्हणजे चार सात नंतर दोन. आता चार सात नंतर दोन अशा पद्धतीचे पर्याय हे दोन आहेत, म्हणजे हे दोन पर्याय आपले उत्तर असणार नाहीत. आता ही पद्धत कधी वापरायची? परीक्षेत आपले पाच मिनिट राहिलेत, तीन मिनिट राहिलेत आणि आणखीन पाच सहा प्रश्न सोडवायचे राहिलेत, अशा वेळेस यातून आपल्याला ढगात गोळी मारायची आहे, तर अशा पद्धतीने आपण करू शकतो. पण आता इथं आपल्याला वेळ आहे, ढगात गोळी मारायची नाही आपल्याला. आता आर ए आर इथं शेवटी आहे, म्हणजे आर साठी शेवटी काय आहे? झिरो. चार सात दोन नंतर झिरो इथं आहे, म्हणजे हा पर्याय असतो. तरी पण आपल्याला पुढचं बघायचं आहे. ए एस ए साठी बघा इथं काय वापरलेलं आहे, सात वापरलेला आहे. आणि एस साठी बघा शेवटून चौथं, म्हणजे शेवटून चौथं एक दोन तीन चार नऊ या पद्धतीनं सत्तेचाळीस वीस एकोणऐंशी हा पर्याय आपल्या इथं दिसतोय. म्हणजे आपण याच्या हे मिळाल्यानंतर उत्तर ठरवलं होतं, त्यानुसार हेच उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. आता पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या समोरचा असा आहे, जर डीन, डीन म्हणजे शासकीय रुग्णालयाचा किंवा एखाद्या मोठ्या रुग्णालयाचा जो प्रमुख असतो त्याला डीन म्हणतात. डी ई ए एन हा शब्द एन ओ के एक्स असा लिहिला जात असेल तर एन डबल ई डी हा कसा लिहिला जाईल? आता इथं आपल्याला निश्चितपणे काय क्रम लावलाय ते पाहावं लागेल. आपण इथं डी चा चौथा नंबर आहे, ई चा पाचवा नंबर आहे, परंतु या नंबरमध्ये आणि याच्यामध्ये कुठलाही मेळ जुळत नाही. मग आपल्याला अशा वेळेस काय करावं लागेल? हा मेळ कुठल्या पद्धतीने म्हणतोय मी, अल्फाबेटमधल्या नंबरचा जुळत नाही, कारण एक नंबरला ए आहे आणि इथं आपल्याला दहा नंबरचं दिलेलं आहे के, किंवा एनचा चौदा नंबर आहे, एक्सचा चोवीस नंबर आहे, आपल्याला ते जुळत नाही. किंवा हा लक्षात येते बघा, डीचा नंबर किती आहे चार, एनचा नंबर किती आहे चौदा, म्हणजे डीचा नंबर आणि एनचा नंबर याच्यामध्ये दहाचा फरक आहे. ईचा नंबर पाच, ओचा नंबर दहा, सॉरी ओचा नंबर पंधरा, इथं पण दहाचा फरक आहे. इथं ए एक के अकरा, इथं सुद्धा दहाचा फरक आहे. एन चौदा एक्स चोवीस, इथं सुद्धा दहाचा फरक आहे. त्या पद्धतीनं आपल्याला उत्तर मिळेल. परंतु हे सगळं विचार न करता आपण बघा इथं आपल्याला जे डबल ई दिलंय, इथं ई साठीच आपल्याला काय अक्षर दिलेलं आहे बघा, ओ, म्हणजे डबल ओ असणार आहे दुसऱ्या आणि तिसऱ्या नंबरला. तसा पर्याय कुठं आहे, एक इथं आणि इथं, या दोन पर्यायाचा आपला इथं संबंध तुटणार आहे. आता इथं बघा डी साठी काय दिलेलं आहे आपल्याला, पहिलं एन, शेवटी डी आहे, म्हणजे डी साठी शेवटी एन पाहिजे, शेवटी एन असणारा पर्याय हा आहे. अशा पद्धतीने उत्तर मिळेल. किंवा एक क्रम न लिहिता असे D E N N O K X असं लिहिलं, एनची जोडी एक्स बरोबर आहे, डी ची जोडी एन बरोबर आहे, ई ची जोडी ओ बरोबर आहे. या पद्धतीने जर आपल्याला काढलं तर एन साठी इथं काय आलंय बघा, एक्स आलंय, ई साठी काय आलंय बघा, ओ आलंय. आणि डी साठी काय आलंय? एन आलंय. आणि मग असा पर्याय कुठे दिसतोय? पर्याय क्रमांक चार. अशा पद्धतीनं तर्क आपल्या वेगवेगळे लावून आपलं उत्तर काढावं लागणार आहे. पुढचा तिसरा प्रश्न बघूया. तिसरा प्रश्न आपल्यासमोर असा विद्यार्थी मित्रांनो, जर L A M E lame हा शब्द ओ डी पी एच असा लिहिला जात असेल तर एम ए एल ई हा शब्द कसा लिहिला जाईल? आता इथं बघा, सरळ सरळ आपल्या लक्षात येते की इथं एल ए एम ई याच अक्षर समूहातले अक्षर इथं थोडासा क्रम बदलून दिलेत, त्यामुळं याचा पुढचा सांकेतिक शब्द सुद्धा या अक्षरांचा क्रम बदलून असणार आहे. आता मग क्रम कसा बदललाय ते बघायचं आपल्याला. हे एम ए सुरुवातीला घेतलंय, म्हणजे मधले दोन अक्षर सुरुवातीला घेतलेत पी डी, आणि मग पी डी न सुरू झाला पर्याय आपल्याकडे एकच आहे, त्यामुळे तोच उत्तर असेल. तरी पण आपण पुढे जाऊया. आता एल हे पहिलं अक्षर आहे, इथलं एल इथं पहिल्यांदा घेतलंय म्हणजे इथलं तीन नंबरला घ्यावं लागेल पी डीच्या पुढे ओ, आणि पुढे हे शेवटच्या ई साठी इथं शेवटला एच घेतलंय, मग शेवटच्या ई साठी इथं सुद्धा शेवटला एच घ्यावं लागणार आहे, आणि म्हणून पी डी ओ एच हाच पर्याय क्रमांक चार हा या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. निरीक्षण शक्तीनं हे पटकन सुटतंय, काही सेकंदात उत्तर आपल्याला येऊ शकतात, पण यासाठी निरीक्षण शक्ती आणि सराव पाहिजे किंवा तज्ज्ञ मार्गदर्शनाचं मार्गदर्शन पाहिजे. चौथा प्रश्न बघूया. आपल्या समोरचा चौथा प्रश्न बघा काय आहे. इथं थोडंसं अक्षराच्या ऐवजी संख्या दिलीत बघा. जर एकोणीसशे शहाऐंशी यासाठी या पद्धतीचे चिन्ह वापरले असतील आणि जर तेवीसशे पंचेचाळीस यासाठी या पद्धतीचं अधिक गुणिले व्ही आणि वजा असे कोड संकेत असतील तर त्रिकोण ग्रेटर दॅन टिंब किंवा फुल स्टॉप दशांश चिन्ह ह्याला काही म्हणू शकतो, गुणाकार अधिक आणि व्ही यासाठी योग्य पर्याय कोणता असेल. आता सुरुवातीला या अक्षरांचा आणि या अंकांचा या अंकाचा या अक्षराचा आपल्याला संबंध जोडून इथपर्यंत यावं लागेल. मग आपल्या इथं पहिल्यांदा त्रिकोण आहे, हा त्रिकोण कुठं आलेला आहे? इथं आलेला आहे. तो किती नंबरला आहे? तीन नंबरला. म्हणजे इथलं तीन नंबरचं काय आहे त्रिकोणासाठी काय आहे? आठ. म्हणजे आपल्या उत्तराला सुरुवातीला आठ असणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला स्मॉलर दॅन किंवा ग्रेटर दॅन मधलं हे चिन्ह आहे जे की इथं आपल्याला दिसतंय, इथं ते चार नंबरला आहे, म्हणजे इथलं चार नंबरचं घ्यावं लागेल आपल्याला. त्याच्या पुढे सहा लिहिलं. आता पुढे आपल्याला फुल स्टॉप दिसतोय, हा कुठं आहे तर इथं दिसतोय. म्हणजे या शब्दातलं शेवटचं किंवा या संख्येतलं शेवटचं त्यासाठी आलेलं आहे ते म्हणजे पाच. आठ सहा नंतर पाच आपल्याला फक्त एकाच पर्याय दिसतंय, म्हणजे तोच पर्याय बरोबर आहे. इथंच आपलं उत्तर निघतंय, पण आपण पुढे जायचं आहे. आता गुणुले, गुणुले इथं दोन नंबरला आहे, म्हणजे इथला दोन नंबरचा अंक काय आहे? तीन आहे. त्याच्यानंतर अधिक, अधिक कुठे दिसतंय आपल्याला? इथं दिसतंय ते एक नंबरला, त्यासाठी अंक इकडे एक नंबरला कोणता आहे? दोन आहे. आणि हे फी याच्यासाठी हे शेवटला आहे, सॉरी शेवटला नाही, तीन नंबरला आहे. इथला तीन नंबरचा अंक बघावा लागेल, तो आहे चार. आणि मग शहाऐंशी त्रेपन्न चोवीस. बघा इथं आपण सगळ्या कोड न बघता सुद्धा उत्तर काढलं होतं आणि उत्तर तेच आलं. पुढचा प्रश्न बघूया, पाचवा. आपल्या समोरचा पाचवा प्रश्न असा आहे बघा मित्रांनो, ॲप्रिसिएशन. जर ॲप्रिसिएशन हा शब्द एक सात सात आठ तीन दोन चार एक नऊ चार सहा पाच या पद्धतीने लिहिला जात असेल तर रिसेप्शन हा शब्द कसा लिहिला जाईल? आता हे बघितल्यानंतर असं लक्षात येतंय की यांच्या अल्फाबेटचे नंबर इथं नाहीत. का? तर पीचा नंबर सोळा आहे, इथं सोळा नाही, आणि पी डबल आहे, इथं सात डबल आहे, म्हणजे पी साठीचा कोड सात आहे असं आपण म्हणू शकतो. आता याच्या आधारे आपल्याला आपलं उत्तर काढायचं आहे. आता उत्तर काढत असताना आपलं निरीक्षण आणि सराव कसं बघा लक्षात येतंय. इथं टी आय ओ एन शेवटी आहे, इथं टी आय ओ एन शेवटी आहे, म्हणजे या टी आय ओ एन शेवटीसाठीचे चार अंक इथं काय आहेत बघा, चौऱ्याण्णव पासष्ट. चौऱ्याण्णव पासष्ट या अंकानी शेवट झालेला पर्याय कुठं आहे? इथं आहे का? नाही. इथं आहे का? आहे. इथं आहे का? आहे. इथं आहे का? नाही. म्हणजे या दोन पर्यायापैकी उत्तर असणार आहे. आता इथं बघा त्र्याऐंशी तेवीसशे तेवीस सारखा आहे, त्र्याऐंशी तेवीसशे तेवीस सारखा आहे, म्हणजे पाचवा अंक बदल आहे. मग इथला पाचवा अंक काय आहे बघा, पाचवा अक्षर काय बघा, आर ई सी झाल्यानंतर पी आहे, आणि पी साठी काय आले? पी डबल काय आले? सात. म्हणजे या पाच नंतरचा पुढचा अंक काय असणार आहे? सात. आणि मग पर्याय कोणता बरोबर असेल? कोणता? दोन का चार? दोन नंबरचा, बरोबर का? या पद्धतीनं उत्तर आपल्याला काढता आलं पाहिजे. चला सहावा प्रश्न बघूया. आपल्या समोरचा सहावा प्रश्न असा आहे बघा, जर P U T R E F Y हा शब्द X P Q S T R L आणि N A V I navigate G A T हा शब्द G Y M O W Y Q T असा लिहिला जात असेल तर aviary A V I A R Y हा शब्द कसा लिहिला जाईल? आता आपल्याला जे शोधायचं आहे, समजा हे वाय हे वाय या दोन शब्दामध्ये इथं आलेलं आहे, हे वाय इथं शेवटी आहे आणि ह्यातला त्यातलासाठीचा संकेत शेवटचा एल आहे. शेवटी एल असणारे पर्याय किती आहेत? पर्याय दुसरा आणि चौथा. आता या दोन पैकी उत्तर आपलं असणार आहे, हे तर आपण फायनल केले. आता आपल्याला ए व्ही आय इथं दिसतंय बघा, ए व्ही आय या दुसऱ्यातला, म्हणजे या नेव्हिगेट मधले दुसरं तिसरं चौथं अक्षर इथं आपल्याला पहिल्यांदा आले. मग आपण ह्या नेव्हिगेटसाठीचा आलेला जो सांकेतिक शब्द होता त्यातलं दुसरं तिसरं आणि चौथं घेऊ. काय आहे? वाय एम ओ. म्हणजे याची सुरुवात आपल्या उत्तराची कशाने होणार? Y M O. आता आपलं राहिलं काय? ए आणि आर. तर ए साठी कुठला शब्द आलाय ए किंवा कुठला अक्षर आलंय आपल्या इथं लक्षात येतंय. दोन नंबरला ए आहे, दोन नंबरला काय आहे? वाय आहे. आणि आता राहिलं काय? आर. आर साठी बघा इथं चार नंबरचं येस असं कुठे दिसतंय बघा पर्याय आता Y M O Y M O Y S L Y M O Y S L Y M O Y S L, पर्याय क्रमांक तीन. अशा पद्धतीने आपण प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. या अशा प्रकारच्या प्रश्नासाठी जास्तीत जास्त सराव होणं गरजेचं आहे आणि फक्त परीक्षेच्या पुढे नाही तर रोजच्या रोज अशा पद्धतीचा सराव, रोज एक दोन एक दोन प्रकारची उदाहरण आपण सोडवत गेलं तर परीक्षेमध्ये आपण निश्चितपणे चांगल्या गुणानं पास होऊ. पुढचा प्रश्न बघूया, सातवा. सातवा प्रश्न असा आहे बघा, Liberalisation L I B E R A L I Z A T I O हा शब्द जर चौतीस पंचवीस एकसष्ट चौतीस एक्क्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तर असा लिहिला जात असेल तर A E R A T I O हा शब्द कसा लिहिला जाईल? आता इथं पण आपल्याला पटकन उत्तरासाठी जाण्यासाठी बघा इथं शेवटी ए I own दिसतंय आणि इथं पण ए I own दिसतंय. त्याच्याऐवजी बघा इथं ए पण आहे, इथं पण ए पण आहे, म्हणजे शेवटचे पाच अक्षरं इथली बघूया, इथल्या शेवटच्या पाच अक्षरं सेम आहेत, म्हणजे या अक्षर समूहासाठी जो संकेत आलाय त्यातले शेवटचे पाच अंक बघूया आपण.
अठरा चारशे सत्तर, अठरा चारशे सत्तर असे शेवटचे समूह असणारा अंक असणारा हा नाही, हा नाही, कारण इथं एक आहे, इथं एक आहे, संपलं. आता अठरा चारशे सत्तर पाहिजे, बघा इथं आहे, इथं अडुसष्ट आहे, म्हणजे हा नसणार आहे. तरी पण आपण राहिलेल्या तीनचं बघायचं, आपल्याला अंदाज पंच करायचं नाही. ए ई आर, अहो का इथं ई आर दिसतंय, किती नंबरचे आहेत? चार आणि पाच. इथं बघा चार आणि पाच नंबरला काय आहे? छप्पन, त्याच्या आधी छप्पन. आणि राहिलेल्या ए साठी बघा, ए इथं बघितलं आपण त्यासाठी एकच आहे, इथं बघितलं त्यासाठी सुद्धा एकच आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पंधरा एकसष्ट चौऱ्याऐंशी सत्तर, पंधरा एकसष्ट चौऱ्याऐंशी सत्तर कुठं आहे? इथंच आहे. आणि म्हणून आपण मगाच म्हणलो होतो की हेच उत्तर असणार आहे, कारण इथं सहा होतं. अशा पद्धतीने आपण क्विक उत्तर काढू शकतो, पण त्यासाठीचा तर्क, निरीक्षण आणि गती, सराव ह्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत. पुढचा आठवा प्रश्न बघूया. आठवा प्रश्न बघा आपल्या समोरचा असा आहे, जर Prema P R E M A हा शब्द शहाण्णव त्र्याहत्तर एक असा लिहिला जात असेल तर रामा हा शब्द कसा लिहिला जाईल? आता इथं लक्षात येतं की यांचे अल्फाबेटमधले हे नंबर नाहीत, त्याच्यासाठी काही तर संकेत दिलेले आहेत आणि मग यासाठी आपल्याला संकेत ठरवायचे आहेत. आता ह्यासाठी संकेत ठरवत असताना पहिल्यांदा आपल्याला इथं एम ए दिसतंय, इथं पण एम ए दिसतंय. एम ए शेवटी शेवटचे दोन अंक बघूया, एकतीस. या रामातल्या या एम ए साठी शेवटी आपल्याला एकतीस आणि शेवटी एकतीस असणारा पर्याय या दोन्हीपैकी उत्तर असणार आहे आपलं. आता आर आणि ए यासाठीच काढावं लागेल. आता या ए साठी आपण इथं बघितलं शेवटचं, इथं शेवटी ए आहे, शेवटी एक आहे, म्हणजे ह्या शेवटीच्या ए साठी पण आपण एक घेतलं, म्हणजे ह्या ए साठी सुद्धा आपल्याला याच्या आधी एक घ्यावं लागेल. आणि मग आपल्याला हे लक्षात येईल ह्याच्यावरून सुद्धा इथं तिसरं किंवा दुसरं जे एक असायला पाहिजे नाही, पण कुठं आहे? इथं आहे, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर हे आहे. तरी पण आपण आर साठी काय आलंय बघा, इथं आर इथं कुठं आहे? सहा, दोन नंबरला, इथं दोन नंबरला काय आहे? सहा. म्हणजे ह्या पहिल्या आर साठी सुरुवातीला आपल्याला काय घ्यावं लागेल? सहा. एकसष्ट एकतीस कुठं आहे? दोन नंबरला आहे. पटकन उत्तर येतंय. चला पुढचा नववा प्रश्न बघूया. नववा प्रश्न बघा, जर Bangalore B A N G A L O R E हा शब्द अठ्ठ्याण्णव शहात्तर पंच्याऐंशी चारशे बत्तीस असा लिहिला जात असेल तर येलोरा एलोरा वेव्ज केव्स म्हणजे वेरूळच्या लेण्याला इंग्लिशमधून एलोरा केव्ज असं म्हटलात म्हणतात. हा बेंगलोर शब्द आहे. आता इथं बेंगलोरमधलं बी अल्फाबेटमध्ये दोन नंबरला आहे, पण इथं नऊ आलंय, म्हणजे त्यांचा या नंबरचा आणि या अक्षरांचा आणि या नंबरचा आपल्या एबीसीडी या अल्फाबेटशी काहीही संबंध नाही. बी साठी नऊ आलेला आहे असं आपल्याला म्हणायचं आहे, ई साठी आपल्याला दोन आलेला आहे. त्या पद्धतीनं आपल्याला अक्षर शोधून काढावं लागणार. आता आपल्या उत्तरासाठी आपल्याला शेवटी सगळीकडे आठ आहे, म्हणजे आपलं उत्तर पटकन जर काढायचं असेल शेवटच्या आठवर निघणार नाही. आपलं उत्तर कुठे निघतंय बघा आता, दुसरा आणि तिसरा हा अंक सारखा आहे बघा, सारखा आहे म्हणजे सारखी सारखा अंक, एक तर त्याच्यासाठी चार असेल, एक तर पाच असेल दोन्ही वेळा. इथं दुसरा तिसरा अंक वेगळे आहेत, इथं दुसरा तिसरा अंक, म्हणजे जर असते तर चार चार असले असते, जर असते तर पाच पाच असले असते, चार आणि पाच वेगळे नाही, त्यामुळे इथं वेगळे आहेत. हा उत्तर असणार आहे. पण आपल्याला परत एकदा काळजीपूर्वक उत्तर बघायचं आहे. हे तर उत्तर आहे, निरीक्षणावर लक्ष देते, ही फास्ट आहे, पण आपल्याला बेसिक पद्धतीने जायचं आहे म्हणल्यानंतर परत एकदा बघूया. आता आपल्याला ई साठी बघा, इथं ई शेवटी आहे आणि मग शेवटी ई साठी दोन आहे, परंतु हे ई सुरुवातीला त्यासाठी आपल्याला दोन घेतलं. आता या एल साठी बघा, शेवटून चार नंबरला एल आहे, शेवटून चार नंबरला बघा काय आहे, पाच आहे, म्हणजे एल साठी पाच आलं. पुढच्या एल साठी सुद्धा बघा पाचच येणार. त्याच्यानंतर ओ, शेवटून तिसरं ओ आहे, शेवटून तिसरा अंक काय आहे, चार आहे, त्याच्यासमोर चार येणार. आर साठी बघा शेवटून दोन नंबरला आर आहे, त्यासाठी किती इथे लिहिलंय, तीन लिहिलंय, ते तीन लिहिलं. आणि ए साठी दोन नंबरला ए, दोन नंबरला काय आहे, आठ आहे. काय उत्तर आलं बघा, दोनशे पंचावन्न चारशे अडतीस. कुठे लिहिलंय दोनशे पंचावन्न चारशे अडतीस? नाही, कुठे लिहिलंय, इथं लिहिलंय. म्हणजे निरीक्षणानं सुद्धा उत्तर आलं होतं. चला पुढचा दहावा प्रश्न बघूया. विद्यार्थी मित्रांनो, दहावा प्रश्न बघा, जर singer S I N G गायक हा शब्द A I B C E D असा लिहिला जात असेल तर जिंजर आले हा शब्द कसा लिहिला जाईल? आता बघा, यासाठी सुद्धा आपल्या अल्फाबेटच्या उलट क्रमाने यांची जोडी लागत नाही. मग पटकन लक्षात येतं की याच्यासाठी हे अक्षर दिलेलं आहे असं गृहीत धरून आपल्याला पुढे जायचं आहे. मग इथला असा ना असा हा दुसऱ्यापासूनचा अक्षर समूह पुढे I N G E R I N G E R पुढे तसा ना तसा दिलाय दुसऱ्यापासूनचा. मग या संकेतातलं दुसऱ्यापासूनचं पुढचं आपण हाय असं लिहूया, I B C E D. आता हे कुठं कुठे लिहिलंय बघा, दुसऱ्यापासून बघा दोन नंबरला आय, दोन नंबरला आय आलेले, इथं नाही, इथं नाही, इथं आणि इथं आहे. पण यापैकी उत्तर काय पाहिजे आपल्याला? I B C D, I B C E D, I B C E D, I B E C E D दिलंय नाही. पण आता या जी साठी काय येणार आहे बघा. जी किती नंबरला आहे? चार नंबरला आहे. चार नंबरला काय आहे? सी आहे. म्हणजे ह्याच्या आधी C, C I B C E D, C I B C E D, पर्याय क्रमांक दोन. अशा पद्धतीने आपली ही पंचवीसावी चाचणी आहे. व्हिडिओ पॉज करून लिहून घेऊन समजून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा.